अ, ताई नमस्कार.
नमस्कार.
खरं तर आता आपण अ, आज रविवारचा दिवस आहे, बाजारचा दिवस आहे. आपण अ, प्रत्येक अ, दुकानात या ठिकाणी फिरताय, लोकांचा प्रतिसाद कसा आहे, काय सांगा?
चांगला.
अ, एकंदरीत आपण नगराध्यक्ष पदासाठी या या ठिकाणी फॉर्म भरलेला आहे.
हो.
अ, काय सांगाल आपण, अ, अ, आपल्या पुढं व्हिजन मिशन आपलं काय असणार आहे काय?
व्हिजन तर खूप आहे, याआधी पण मी सांगितलेलं आहे. जनतेच्या मनात जे आहे तेच माझं व्हिजन आहे. म्हणून जनतेने फक्त सांगायचं आहे का इथं ही समस्या आहे, ती मी नक्की सोडवण्याचा प्रयत्न करणार आहे.
एकंदरीत या या ठिकाणी आता भाजप आणि शिवसेनेची युती युतीबद्दल बरेच ग- समज गैरसमज या ठिकाणी आले. अ, तिकडं जे काही मप्पा काजळ आहेत ते त्या- त्यांच्या मिसेस आहेत त्या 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 ठिकाणी उभे आहेत आणि अ, ते देखील म्हणतात की आम्ही अ, युती करण्याचा प्रयत्न करतोय. एकंदरीत चित्र काय?
असं काहीच नाही आहे, युतीचा आता काही अ, नाहीच आहे. आम्ही भारतीय जनता पार्टीचा एकदम जोरदार प्रचार चालू केलेला आहे आणि अ, स समोरचे जे आहेत त्यांनी पण मतदारांमध्ये हा गैरसमज पसरवू नये का आमचं काही युतीचं बोलणं चालू आहे म्हणून. असं आमचा प्रचार जोरात चालू आहे, आपण पाहतच आहात.
त्यांनी त्या ठिकाणी वक्तव्य केलं की काही समाज माध्यमांमध्ये वक्तव्य केलं की आम्ही तडजोड जा- करण्याचा प्रयत्न करतोय. अ, एकंदरीत अ, असं काय आहे का?
नाही, असं काहीच नाही आहे. आम्ही जोरदार प्रचार चालू केला आहे आमचा.
म्हणजे भाजप हा स्वतंत्रपणे अ, ताकद लावून अ, या ठिकाणी.
स्वतंत्रपणे लढण्याची पूर्ण तयारीत आहे.
ओके, धन्यवाद.